आयुर्वेदामध्ये लंघन म्हणून एक चिकित्सा पद्धती आहे. यामध्ये जी लोक बलवान आहेत आणि त्यांच्यामध्ये कफ, पित्त, रक्त, मल यांची जास्त प्रमाणामध्ये दुष्टी झाली आहे अशा लोकांना वमन विरेचन आदी पंचकर्म करून लंघन केले जाते. त्यानंतर ज्या लोकांना मळमळ होणं, उलट्या होणं, अतिसार होणं, विसूचिकासारखी व्याधी, तसेच हृदयरोग असणे, अंग जड वाटणे किंवा आपण खाल्लेल्या अन्नाचा सारख्या ढेकरा येणे, कारण की अपचन झाल्यामुळे ह्या ढेकरा येतात, तर असे जर विकार असतील तर अशा लोकांचं आणि मध्यम बल असेल तर अशा वेळी पाचक औषधी देऊन त्यांचं लंघन केलं जातं. आणि ज्या लोकांचं बल हे अल्प आहे अशा लोकांनी फक्त उपवास केल्यामुळे वरील सर्व व्याधींमधून मुक्तता मिळू शकते. तर ह्या उपवासामध्ये तुम्ही जेवण आणि पाणी बंद करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त.